नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. माघ वद्य सप्तमी म्हणजेच गजानन महाराज प्रगट दिन. तर यावर्षी ही तिथी आली आहे 20 फेब्रुवारीला आणि त्या दिवशी गुरुवार देखील आहे. गुरुवार हा महाराजांचा वार आहे, त्यामुळे अतिशय शुभ संयोग हा जुळून आला आहे. तर मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता की गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त गजानन विजय ग्रंथाचं 21 दिवसाचं, 7 दिवसाचं आणि 3 दिवसाचं पारायण कसं करायचं आहे. तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक देईन. तर गजानन महाराजांचं पारायण का करावं, कशासाठी करावं याबद्दल देखील मी त्यामध्ये सांगितलं आहे. तुमच्या जीवनामध्ये कुठलेही दुःख, संकट, अडचणी असो, तुमचं घर होत नसेल, तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तुम्हाला पुत्र प्राप्ती होत नसेल, एक इच्छापूर्ती होण्यासाठी संकल्पयुक्त देखील तुम्ही महाराजांचं पारायण करू शकता. 3 दिवसाचं करा तुम्ही, 21 दिवसाचं करा किंवा 7 दिवसाचं करा. या प्रगट दिनानिमित्त जरी तुमच्याकडून झालं नाही तर तुम्ही नंतर देखील तुम्ही गजानन महाराजांचं संकल्पयुक्त देखील तुम्ही पारायण करू शकता. त्याबद्दलची सविस्तर माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. गंभीर आजार जर कुणाला असेल आणि त्या आजारापासून जर का सुटका हवी असेल तर नक्कीच तुम्ही गजानन महाराजांचं पारायण करा. गजानन महाराजांचं पारायण करताना पाण्याचा ग्लास तुम्ही बाजूला ठेवा आणि ते पारायण झाल्याच्या नंतर म्हणजे तुमचा जो अध्याय वाचल्याच्या नंतर तुम्ही त्या व्यक्तीला ते पाणी प्यायला देऊ शकता. याने देखील खूप चांगला फरक पडतो. म्हणजे खूप असंख्य लाखो भक्तांचा हा अनुभव आहे की काहीही असो, तुमच्या जीवनामध्ये कुठलेही दुःख संकट असो, तुम्ही श्रद्धेने जर पारायण केलं तर महाराज त्यांची साथ हे नक्कीच देतात. 20 तारखेला प्रगट दिन आहे, मग ज्यांना 21 दिवसाचं पारायण करायचं त्यांनी 31 तारखेपासूनच सुरुवात करायला हवी होती, परंतु हरकत नाही. काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आज तुम्हाला जेव्हा व्हिडिओ तुम्हाला हा मिळेल त्या दिवशीपासून देखील तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त मग तुम्ही काय करायचं आहे की एकेका दिवशी 2-2 3-3 अध्याय घेत तुम्ही तुमचं पारायण पूर्ण करायचं आहे. नंतर एक एक अध्यायावरती तुम्ही यायचं आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही प्रगट दिनापर्यंत तुम्ही तुमचं पारायण करू शकता किंवा प्रगट दिनानिमित्त देखील तुम्ही एक दिवसीय पारायण करू शकता. तुम्ही एक आसनी बसून देखील तुम्ही पारायण करू शकता. मग सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि 5-6 तास या पारायणासाठी लागतात. 5, 6 किंवा 7 तासही कुणाकुणाला लागतात. तर 7 तास तुम्ही मिनिमम पकडून चला की 7 तास तुम्हाला कंटिन्यू बसायचं आहे आणि हे पारायण करायचं आहे. कारण शेवटचे जे अध्याय आहेत ते मोठे मोठे आहेत, अगोदरचे अध्याय थोडे थोडे छोटे आहेत 14-15 अध्यायापर्यंत, परंतु 16, 17, 18, 19, 20 आणि 21 हे थोडे मोठे अध्याय आहेत. 19वा जो अध्याय आहे तो थोडासा जास्त मोठा आहे. म्हणजे ज्यांना आता नेहमी करता सवय आहे त्यांना काही वाटत नाही, भराभरा वाचून होते. आता मी दशमी, एकादशी आणि द्वादशीला पारायण करते तर माझं अगदी दीड एक तासामध्ये सगळं पूर्ण होऊन जाते. म्हणजे शेवटच्या दिवशी देखील मला 1.5 ते 2 तास त्या पारायणासाठी लागतात. कारण आपण असं नुसतंच भराभरा वाचण्यात काही अर्थ नाही. आपण पारायण करतो मग ते किती वेळेस पारायण करू. पारायण करताना आपला उच्चार हा स्पष्ट हवा, आपलं लक्ष देखील पारायणामध्ये हवं. असं नाही की आपण नुसतं बोटं फिरवतोय आणि वाचायचं म्हणून वाचतोय किंवा बसलो बसलो म्हणून बसलोय, ती पोथी आपल्या समोर घेऊन बसले आणि कंटिन्यू आपलं ते बोटं फिरवणं चालू आहे किंवा नजर फिरवणं चालू आहे, असं नाही. पारायण करताना अतिशय श्रद्धेने मनोभावे आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशनच आपल्याला पारायण हे करायचं असते. मग त्यावेळी आपलं लक्ष विचलित झालं नाही पाहिजे. आपलं लक्ष फक्त पूर्ण त्या ग्रंथावरती, आपण काय वाचतो त्याच्यावरती आपलं लक्ष पूर्ण हे महाराजांकडेच असलं पाहिजे. तेव्हाच आपल्याला त्या पारायणाची जी आपण फलश्रुती आहे ती मिळते. आपण संकल्पयुक्त करत असेल तर तो संकल्प आपला पूर्ण व्हायला मदत होते. एवढं आपण त्या पारायण करताना आपण त्या पोथीमध्ये तल्लीन होऊन गेलं पाहिजे. आपलं चित्त महाराजांच्या चरणाशीच असलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे नुसतंच भरभर बोटं फिरण्यात अर्थ नाही. म्हणजे आता मी खूप अनेक बायका बघते की मी आज एकादशी, दशमीला, द्वादशीला पारायण करते आहे आणि एक ते सव्वा तासामध्ये माझा ग्रंथ पूर्ण म्हणजे 7 अध्याय माझे घेऊन होतात, परंतु नाही होत. कारण की प्रत्येक अध्यायाला जर आपण मिनिमम 15-15 मिनटं जरी पकडले तरीसुद्धा आपलं होत नाही 7 अध्याय घेणं. किंवा खूपच असं आपण 10-12 मिनटात तर एक अध्याय होत नाही, 15 ते 20 मिनटं आपल्याला प्रत्येक अध्याय घेण्यासाठी लागतो. त्यामुळे शांततेत पारायण करा. तुम्हाला वेळ असेल तरच पारायण करा. म्हणजे असं काही महाराज काही जबरदस्ती करत नाही की तुम्ही पारायणच केलं पाहिजे. तुम्ही रोजचा मग एक एक अध्याय देखील घेऊ शकता. हरकत नाही. तुमचा प्रगट दिन झाला समजा, तर तुम्हाला मध्ये मासिक धर्म आला, काही प्रॉब्लेम असला तर तुमचा प्रगट दिन झाला तरीसुद्धा तुम्ही त्यानंतर देखील तुम्ही पारायण करू शकता, काही हरकत नाही. महाराज सगळं बघतात, महाराजांना सगळं दिसते. आपण फक्त श्रद्धेने आणि मनोभावे पारायण करायचं असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल बोलणार आहोत की ज्यांच्याकडून पारायण करणं शक्य होणार नाही मग त्यांनी काय करायचं आहे. कारण की 21 दिवसाचं पारायण होणार नाही, 7 दिवसाचंही होणार नाही आणि 3 दिवसाचं पारायण करणं शक्य होणार नाही, मग त्यांनी काय करायचं आहे? ज्यांच्याकडून होणार आहे त्यांनी पारायणच करावं, कारण की आपल्याला वेळ आहे तर आपण का नाही करायची सेवा महाराजांची, काय हरकत आहे. आणि महाराजांना तरी आपल्याकडून काय हवं आहे, फक्त आपली एक निस्वार्थ भक्ती, निस्वार्थी सेवा. तर तुमच्याकडून जर का पारायण होणार असेल तर तुम्ही नक्की पारायणच करा. परंतु ज्यांच्याकडून शक्यच होणार नाही, आता खूप कामं आहेत, खूप म्हणजे काहीतरी अडचणी आहेत, त्यामुळे जर का पारायण करणं शक्य होणारच नाही, त्यांच्यासाठी सांगते त्यांनीच हे करा. तर तुम्ही गजानन जे स्तोत्र आहे त्याचं तुम्ही पठण करू शकता. हे गजानन स्तोत्र आहे तर याचं तुम्ही पठण करू शकता. तर हे देखील दासगणू महाराजांनीच लिहिलेलं आहे. तर या स्तोत्राचं तुम्ही रोज एक वेळेस पठण करा. म्हणजे तसं तर 21 दिवस संकल्पयुक्त जर का हे स्तोत्राचं पठण केलं तर कसल्याही इच्छा असो, काहीही तुमच्या अडचणी असो त्या नक्कीच दूर होतात आणि तुमच्या कुठल्याही इच्छा असो त्या नक्कीच पूर्ण व्हायला मदत होतात. या स्तोत्रामध्ये दिलेलंच आहे की शेगावला आपण मंदिरामध्ये जाऊन जिथे आपल्याला पारायण करण्यासाठी जागा दिलेली आहे तिथे बसून जर का आपण हे स्तोत्र वाचलं तर आपल्या कसल्याही अडचणी असो त्या नक्कीच दूर होतात, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. तर शेगावला जर का तुम्ही गेला तर नक्कीच तुम्ही तिथे बसून हे स्तोत्र वाचण्याचा नक्की प्रयत्न करा. किंवा तुम्ही आता प्रगट दिनानिमित्त तुम्ही तुमच्या घरच्या घरी देखील तुम्ही स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त करून देखील करू शकता की 21 दिवस मी संकल्प घेत आहे आणि 21 दिवस मला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्ही रोज हे स्तोत्र पठण करा गजानन महाराज प्रगट दिनापर्यंत आणि गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी देखील तुम्ही या स्तोत्राचं पठण करा. तर या स्तोत्राचं पठण जर तुम्ही केलं तर तुम्हाला पारायणाचं फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणजे अतिशय मनोभावे श्रद्धेने जर केलं तर महाराजांना सगळं दिसते. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील महाराजांना दिसतात. महाराजांना सगळंच माहिती आहे. महाराज हे त्यांच्या लेकरांचं नेहमी करता कल्याणच करत असतात. त्यांनी मनात कुठलीही शंका कुशंका न आणता पारायण करणं नाही झालं तर तुम्ही गजानन स्तोत्राचं तुम्ही पठण करा.
तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा तुम्हाला संकल्प घ्यायचा नसेल, फक्त मानसिक शांतीसाठी करायचं असेल, गजानन महाराजांची सेवा म्हणून करायचं असेल तर मग तुम्ही या गजानन स्तोत्राचं पठण करा प्रगट दिनापर्यंत. प्रगट दिनाच्या दिवशी देखील तुम्ही गजानन महाराजांचं या स्तोत्राचं पठण करा. तुम्ही प्रगट दिनापर्यंत गजानन बावन्नीचं तुम्ही वाचन करू शकता, तुम्ही पठण करू शकता. स्तोत्राचं देखील तुम्हाला स्तोत्र देखील कोणाकोणाला वाचायला जर जमलं नाही, समजा आता देवघरासमोर बसून वाचायला कुणाला जमलंच नाही तर मग तुम्ही श्रवण देखील करू शकता, त्याला काही हरकत नाही. म्हणजे महाराजांची सेवा ही आपल्याला करायची आहे आणि श्रवण करणे देखील एक सेवाच असते. गणगण गणात बोते या मंत्राचं तुम्ही शक्य तेवढं नामस्मरण करा, कारण की नामस्मरणासारखं दुसरं कलियुगामध्ये श्रेष्ठ काहीच नाही. त्यामुळे मी नेहमी करता सांगत असते की तुमच्याकडून काहीच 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 नाही झालं तरी फक्त तुम्ही नामस्मरण जरी केलं ना तर नामस्मरणासारखी शक्ती दुसऱ्या कशामध्येच नाही. मग तुम्ही कुठलेच तुम्ही कर्मकांडामध्ये पडू नका, तुम्ही कर्मकांडामध्ये गुंतू नका. तुम्ही देवांना तुम्ही फुले जरी अर्पण नाही केली तरीसुद्धा चालतील, परंतु तुम्ही नामस्मरण हे करा, कारण नामस्मरणामध्ये एवढी प्रचंड शक्ती, अफाट शक्ती नामस्मरणामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण जरी केलं आणि अनाथबोधी या मंत्राचं तुम्ही संकल्पयुक्त देखील तुम्ही सेवा करू शकता की मी एवढे एवढे दिवस एवढा एवढा मंत्र जप हा पूर्ण करणार आहे. म्हणजे खूप जण 51,000 किंवा 1 लाख लाखोळी देखील अर्पण करतात प्रगट दिनानिमित्त. त्यामुळे तुम्ही तसं देखील करू शकता. तुम्हाला या 20 दिवसामध्ये जे जे शक्य होईल ते ते तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा गजानन प्रगट दिनापर्यंत. साध्या सोप्या मनाने प्रामाणिकपणे जो भक्त महाराजांची सेवा करतो महाराज त्या भक्तावरती त्यांची कृपादृष्टी ही नेहमी करताच ठेवतात. आणि तुम्ही या गोष्टीचा अनुभव घ्याल, कारण की मी अनुभव घेतला आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगते आहे की अनुभवाशिवाय माणसाला प्रचिती नसते आणि कुठलीही सेवा आपल्याकडून ही पूर्वसंकृताशिवाय घडत नसते. संकृताशिवाय संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्या पार नसे. म्हणजे ज्यांचं काहीतरी पुण्य मागच्या जन्मामध्ये झालेलं आहे तेच महाराजांच्या चरणाशी येतात, तेच महाराजांची सेवा करतात. कारण की असंच उठून कोणीही गजानन महाराजांची किंवा कुठल्याही गुरूंची किंवा कुठल्याही देवाची आपण सेवा करत नाही. आता आपण आपल्या आजूबाजूला बघतो की खूप जण असतात जे सेवा करत नाहीत. आपण जेव्हा सेवेमध्ये येतो किंवा कुठल्याही आपण गुरूंची सेवा करतो तर तेव्हा आपलं मन असं पवित्र व्हायला सुरुवात होते. आपल्याला या भौतिक जगाचं एवढं काही वाटत नाही, म्हणजे कुणाजवळ काय असलं काय आणि आपल्याजवळ काय नसलं काय, आपल्याला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. एवढं आपलं मन हे शुद्ध व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही सेवा नक्की करा. तुम्हाला जर जेव्हापासून तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तेव्हापासून तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करा. तुमचा प्रगट दिन झाल्याच्या नंतर देखील तुमचं पारायण किंवा तुमची सेवा चालली तरीसुद्धा हरकत नाही. दिनाच्या दिवशी आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, त्याबद्दलचा एक सेपरेट व्हिडिओ मी परत तुमच्यासोबत शेअर करेलच की प्रगट दिन कसा साजरा करावा, प्रगट दिनाच्या दिवशी आपल्याला महाराजांच्या काय काय सेवा करायच्या आहेत. त्याकडून जर का पारायण करणं शक्य होणार असेल तर खरंच तुम्ही 7 दिवसाचं पारायण करा. साप्ताहिक पारायण करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण कुठला साप्ताहिक काळ असतो त्या साप्ताहिक काळामध्ये गजानन लहरी ह्या खूप प्रमाणामध्ये ब्रह्मांडामध्ये संचारित झालेल्या असतात. त्यामुळे दत्त जयंती असेल, ज्ञानेश्वर महाराजांचा सोहळा असेल किंवा स्वामी समर्थांचा प्रगट दिन असेल किंवा गजानन प्रगट दिन असेल तर या साप्ताहिक काळामध्ये पारायणे हे खूप प्रमाणामध्ये होतात. ते त्यासाठीच होतात की यासाठीच होतात की ते जे दैवतत्व आहे ते ब्रह्मांडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संचारित झालेलं असते आणि त्याच्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत पोहोचाव्या.
म्हणून ते पारायण करणं हे गरजेचं असते त्या काळामध्ये. त्यामुळे तुमच्याकडून जर का शक्य होत असेल तर 7 दिवसाचं तुम्ही पारायण नक्की करा. पारायण करणं शक्यच होणार नाही, मग तुम्ही ह्या सेवा करू शकता. तुम्ही गजानन स्तोत्र घ्या, तुम्ही गजानन बावन्नी घ्या आणि गजानन महाराजचा गणगण गणात भोवते तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही या मंत्राचं तुम्ही जप करा, तुम्ही नामस्मरण करा. तुमच्याकडून माळीवरती जर का घेणं झालं तर माळ घ्या तुम्ही, आणि माळीवरती जर का तुमच्याकडून घेणं नाही झालं, तुमच्याकडून आता वेळच नाही, तुमचं बसणंच होणार नाही, देवघरासमोर तुम्ही वर्किंग आहात, आता खूप जणी लेडीज देखील वर्किंग आहेत, हे काम करायचं असते, मुलं सांभाळायचे असतात, परत बाहेरचं ऑफिसमधलं देखील काम करायचं असते आणि आपली इच्छा देखील असते की महाराजांची सेवा करावं. तर मग तुम्ही गजानन महाराजांचं गणगण गणात भोवते या मंत्राचं तुम्ही जप केला तरीसुद्धा चालते, ते देखील महाराजांपर्यंतच पोहोचणार आहे आणि तुम्हाला तेवढ्याच पुण्यफळाची प्राप्तीही होणार आहे. किस्सा सांगते की एक काल परवा माझी मैत्रीण आम्ही मुलांना शाळेत सोडून आल्याच्यानंतर बोलत होतो आणि मी असं म्हटलं की आता प्रगट दिन आहे तर आपल्याला पारायण करायचं आहे, म्हणजे पारायण मी आजपासून माझं सुरू करणार आहे, कारण मी 21 दिवसाचं करणार आहे. माझ्याकडून आता माझं तसं तर नेहमीच असतेच की दशमी, एकादशी, द्वादशीला मी पारायण करते किंवा मी अगोदर कंटिन्यू महाराजांचा एक अध्याय वाचायची, कारण की माझे वडील हे 40 वर्षापासून गजानन विजय ग्रंथाचं वाचन करतात, त्याचं पारायण करत असतात. तर रोज त्यांचा एक अध्याय असतो, ते अध्याय घेतल्याशिवाय कुठेही जात नाही. म्हणजे गावाला कुठे जायचं असेल तर ते सकाळी लवकर उठतात 3-4 वाजता आणि त्यांचं नित्यक्रम आटपून मग ते अध्याय घेतील आणि त्यानंतरच ते गावाला वगैरे जातात. तर मी देखील त्यांना ते बघत आली आहे लहानपणापासून की आपण देखील एक गजानन विजय ग्रंथाचं वाचन हे करायला हवं. आणि अगोदर मधल्या काळामध्ये मी करायची नाही, परंतु ते एक महाराजांचीच इच्छा होती की मी आता गुरुतत्वाकडे मी आकृष्ट झाले आणि परत मग मी ते वाचायला सुरुवात केली. परंतु आता माझ्याकडून मुलं लहान वगैरे असल्यामुळे घेणं होत नाही, त्यामुळे मी दशमी, एकादशी आणि द्वादशीला 3 दिवसामध्ये पारायण हे करते. तर असाच आमचा विषय चालू होता की पारायण करायचं आहे. तर तिने माझं ऐकून देखील तिने पारायणाला सुरुवात केली. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं की माझ्या तोंडून महाराजच तिला वदवतायत की तू सुद्धा पारायण कर. असं म्हणतो ना की तुझ्या तोंडून देवच बोलला असेल, त्यांचीच इच्छा असेल की मी करावं, तसंच तिच्या बाबतीत झालं. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर तुम्ही देखील हा व्हिडिओ बघत असाल, तुमच्याकडून जर का 7 दिवसाचं पारायण करणं शक्य झालं तर 7 दिवसाचं करा, 3 दिवसाचं करणं शक्य झालं 3 दिवसाचं करा. परंतु तुमच्याकडून जर का हे काहीच करणं नाही झालं, 21 दिवसाचं, 7 दिवसाचं, 3 दिवसाचं, तर मग तुम्ही गजानन स्तोत्राचं पठण करा, तुम्ही गजानन बावन्नी वाचा, गणगण गणात भोवती या मंत्राचं तुम्ही नामस्मरण तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही प्रगट दिनापर्यंत करा. आणि कसं असते, आपण नामस्मरण वगैरे करत राहिलो ना की आपल्यामध्ये एक शक्ती निर्माण होते, म्हणजे आपल्याला अतिशय आनंद आणि खूप छान वाटायला लागते, समाधानी आपलं मन राहायला सुरुवात होते. म्हणजे अध्यात्माकडे आपण मुळात का वळतो की आपल्याला समाधान, कुठेतरी आपल्याला दुःख मिळालेलं असते, जगाकडून आपल्याला दुःख मिळालेलं असते आणि मग आपण शोधत असतो ती एक गोष्ट की आपल्याला जीवनामध्ये पीस, समाधान हे जास्त महत्त्वाचं असते जीवन जगत असताना. आणि मग आपण अध्यात्माकडे वळतो. म्हणजे आता माझं घर, म्हणजे माझं माहेरचं आणि सासरचं दोन्हीकडचं बॅकग्राऊंड असंच आहे की आम्ही सगळेजण गजानन महाराजांचेच भक्त आहोत की विदर्भातले आहे, त्यामुळे आमचं शेगाव म्हणजे आमची पंढरपूरच आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जास्त आमचा कल आहे. परंतु एक आपण कुठल्याही गुरुची सेवा किंवा कुठल्याही आपण अध्यात्माकडे कधी वळतो, जेव्हा आपल्याला बाहेरच्या जगाकडून दुःख मिळालेलं असते तेव्हा आपण अध्यात्माकडे वळतो. आणि आपण अध्यात्माकडे जेव्हा वळतो तेव्हा खरंच तुम्हाला सांगते मी, आपल्याला अतिशय पीस, मनामध्ये समाधान कुठल्याही गोष्टीचं काहीच वाटत नाही. म्हणजे कुणाजवळ हिरे जरी असले, काही जरी असलं तरी आणि आपल्याकडे नसलं तर आपल्याला काही वाटत नाही, कारण आपल्या मनामध्ये हाच भाव असतो की महाराज बघून घेतील, महाराज सगळं बघतायत, महाराजांना सगळं दिसते. तर हा मनामध्ये भाव येण्यासाठी एवढी म्हणजे नुसतंच वाचून काही होत नसे, आपल्यामध्ये ते रुजलं देखील पाहिजे, आपल्या आतमध्ये खोलवर ते रुजलं पाहिजे. आपण जेव्हा कुठलंही वाचतो किंवा काही बघतो, आपण ग्रंथ वाचतो किंवा कुठून काही आपण ऐकतो, तर त्या आपण आपल्याकडून सगळंच सुटत नाही. एकदा नाही, तुम्ही एक वेळ वाचलं तुम्हाला कळणार नाही, म्हणजे एक वेळ तुमचं पारायण झालं तुमच्यामध्ये जास्त उतरणार नाही, दोन वेळेस तुमचे पारायण झाले तुमच्यामध्ये जास्त उतरणार नाही. परंतु तुम्ही लगातार जर तुम्ही वाचन करत गेला, तुम्ही पारायण करत गेली तर मग तुम्हाला खरंच कळायला लागेल, ते तुमच्या आतमध्ये उतरायला लागेल. थोडं म्हणजे आपण सगळंच काही सोडून देत नाही, थोडंसं तरी आपल्यामध्ये दरवेळी ते जात असते, आपल्या आतमध्ये जात असते आणि अशीच आपली एक आध्यात्मिक उन्नती होते. आपण समाधानाचं आणि आनंदाचं आयुष्य जगायला सुरुवात करतो. खरंच हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुमच्याकडून जर का पारायण करणं झाली तर तुम्ही नक्की पारायण करा. जर तुमच्याकडून पारायण करणं नाही शक्य झालं, प्रगट दिन जरी झाला समजा, तरी तुम्ही कंटिन्यू तुम्ही एक एक अध्यायाचं वाचन तुम्ही करायला तुम्ही सुरुवातही करू शकता. तर तुमच्या याच्याने ज्या ज्या शक्य होतील त्या त्या सेवा तुम्ही नक्की करा गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुमचे जे काही दुःख आहेत ते तुमचे दुःख नक्कीच दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.